दंडवत प्रणाम. मी prabhakar pawar तथा pawar guruji mahanubhav panth स्थान दर्शन या सदरामध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मी नेवरगाव येथील स्थानावरती आलोय आणि इथून आपल्याला ही माहिती देत आहे.
बावीस जून शनिवार हा श्री चक्रधर महाराज या ठिकाणी आले. एकोणीसशे बाराशे सत्तर मध्ये श्री चक्रधर महाराज बावीस जून बाराशे सत्तर म्हणजे त्या दिवशी या, या ठिकाणी देव आलेले आहेत. आणि त्या दिवसाचं औ औचित्य साधून आपण श्री क्षेत्र नेवरगाव येथे स्वामींचा पदस्पर्श पावन दिन साजरा करत आहोत. परंतु आज हा पवित्र अशा प्रकारचा दिवस आहे आणि आपल्या आपल्याला एक दुःखात दुःखद अशा प्रकारची घटना आपल्या मानवा पंथामध्ये घडलेली आहे. तर का कैवल्यवासी श्री दत्तराज बाबा हे काल संध्याकाळी सहा साडेसहा वाजता त्यांना देवाज्ञा झाली. ते बऱ्याच दिवसापासून आजारी होते आणि ते कवीश्वर कुलांतर्गत होते. तर तो एक दुःखाचा आघात आपल्यामध्ये आलेला आहे, है का नाही? तर तो दुःखाचा हे असलं तरी स्वामींचं जे काही इथं आलेलं जे स्वागत आपण करायला पाहिजे होतं त्या उत्साहात आपण काही करणार नाही, परंतु तो विधी आपला व्यवस्थित प्रकारे पार पडलेला आहे. सकाळपासून देवाला स्नान आणि ह्या सर्व स्नान झालं, त्याच्यानंतर देवाला वस्त्र अर्पण झालं, त्याच्यानंतर विडावसर वगैरे अशा प्रकारचे कार्यक्रम झाले. तर बरेचसे कार्यक्रम अजून असतात, धर्मसभा बी घ्यायला पाहिजे, परंतु आता ती धर्मसभा आपण थोडक्यात आपण घेणार आहोत. तर श्री श्री गोपीराज बाबा यांना मी विनंती करतो, त्यांनी आपल्या आपल्याला दोन शब्द सांगावेत अशी बाबांना विनंती करतो.
त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. आदौ देवकी देव गर्भजननं गोपी गृहे वर्धनं मायापूतजीवितापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसच्छेदन कौरवादिहननं कुंतीसुतापालनम् एतद्भागवते पुराणकथितं श्रीकृष्णलीलामृतं श्री गोपालकृष्ण महाराज की जय. श्री क्षेत्र नेवरगाव या ठिकाणी आपण प्रतिवर्षाप्रमाणे जो काही पदस्पर्श पावन दिन साजरा करत असतो तो आज सातशे चोपन्नवा पदस्पर्श दिन आहे.
स्वामींनी गुजरातमध्ये अवतार घेतलेला आहे. म्हणतात संभवामी युगे युगे यदा यदा धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. जेव्हा जेव्हा धर्माला ग्लानी येते तेव्हा तेव्हा भगवंत या भूतलावर अवतरित होतात. या उक्तीनुसार बाराव्या शतकामध्ये सर्वज्ञ श्रीचक्र भगवंताचा अवतार गुजरातमध्ये झाला. गुजरातमध्ये होऊन भगवंत जीवोद्धारणाच्या निमित्ताने जीवाचे अधिकार पाहून महाराष्ट्राकडे वळले. स्वामी गुजरातमधून तिकडे राजस्थानमध्ये जाऊ शकत होते, दुसऱ्या प्रांतात जाऊ शकत होते, परंतु अधिकारी जीवाचा जो एक एकवटा पाहून भगवंत महाराष्ट्राकडे वळले. आणि महाराष्ट्रात येत असताना शास्त्रकार म्हणतात, या अवतरी आपली सकळ संपत्ती सांडिली. या अवताराने म्हणजे श्री चक्र भगवंतांनी आपलं सगळा राजवैभवाचा त्याग करून एक यतिमुनीचा वेश धारण करून महाराष्ट्रात आले. स्वामीचा अवतार एक राजघराण्यात झाला. जसं श्रीकृष्ण भगवंताचा अवतार राजघराण्यात झाला, तर श्रीकृष्ण भगवंतांनी जसं राजवैभवातून द्वारकाधीश म्हणून जीवाचा उद्धार कार्य केलं, राज्य सांभाळलं, तसं चक्रधर भगवंताला सुद्धा करता आलं असतं. परंतु स्वामी स्वतःच म्हणतात की कवना कवणी व्यसन, कोणतं व्यसन आहे, कोणत्या अवताराला कोणतं व्यसन आहे, पण एक जीव उद्धाराची हेच की व्यसन म्हणजे आम्हाला फक्त जीवाचा उद्धार कार्य करणं हाच आम्ही एक व्यसन स्वीकारलं आणि म्हणून आम्ही जीवाच्या उद्धाराकरता गुजरातमधून निघाल्यानंतर आम्ही सर्व महाराष्ट्रात आलो. महाराष्ट्रात जी गंगातीर आहे ही पवित्र भूमी आहे आणि या पवित्र भूमीत स्वामीचं ज्यावेळेस गावोनी गावे या गावून त्या गावी त्या गावी ज्या सुरू झालं त्यावेळेस सातशे चोपन्नव्या जो वर्धापन दिन आहे म्हणजे सातशे साडेसातशे वर्षापूर्वी भगवंत या ठिकाणी आले होते. या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की या ठिकाणी गदोनायक जे राजदरबारी एक राजपुरुष होते, यादव राजाचं जे काही शासन होतं त्या शासन कालामध्ये गदोनायक हे राजभंडारी होते. राजभंडारी म्हणजे आताच्या शब्दात सांगायचं म्हणजे ते त्या काळात ते अर्थमंत्री होते आणि अर्थमंत्री असताना स्वामी त्यांच्या विनंतीवरून स्वामी या ठिकाणी आले. स्वामींची त्यांनी चांगल्या पद्धतीत यथोचित सेवा केली. अष्टांग पूजा आपल्या खजिन्यातून सोनं नाणं हिरे रत्न माणिक ताटात भरून आणले. स्वामींची पूजा केली. बाईसाला सांगून अष्टांग पूजा ज्याला म्हणतो आपण, आठी अंगाची पूजा केली जाते. त्याच्यामध्ये मग मुद्रिका ओळखणे, मग बाईसाला सांगितलं स्वामीसाहेब बोटात अंगठी, मुद्रिका म्हणजे अंगठी. आणि मग आपल्याला त्या मूर्ती ज्ञानामध्ये उल्लेख आहे की अंगुळे ऐसे भाईजती ध्यायजती जे गदोनायक पूजा स्वीकार. म्हणजे अंगठी आपल्याला आपण स्मरण करत असताना आपल्याला मूर्ती कशी दिसली पाहिजे, स्वामीची मूर्ती अंगठी बोट कसं दिसलं पाहिजे की बाईसा आपल्या हाताने स्वामीच्या बोटामध्ये अंगठी घालत आहे. तर असा उल्लेख आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. गदोनायकाचे बा बाळाने गदोनायकाचा पाळणा जे मूर्ती ज्ञानामध्ये प्रसाद सेवेमध्ये बऱ्याच ठिकाणी ज्याचा आपल्याला उल्लेख येतो. आणि मग हे सगळे पूजा विधी झाल्यानंतर गदोनायक स्वामींना हळूच आपल्या कानामध्ये म्हणतात की जी जी माते अपार द्रव्य असे, हे भगवंता हे मी अर्पण केलंच, परंतु अजूनही माझ्याकडे द्रव्य आहे आणि येणे माते देव होईल, म्हणजे हे द्रव्य मी पैशाने मला देव प्राप्त होऊ शकतो का, असं स्वामींना त्यांनी हे केल्यानंतर स्वामी म्हणतात की जर का त्या द्रव्याने जर पैसे परमेश्वर प्राप्त झाला असता तर हे राजे महाराजे काय हे म्हणजे यांना काय अशी इच्छा नाही का का मोक्ष प्राप्त व्हावा, चौऱ्याऐंशीचा फेरा चुकवावा. आणि म्हणून स्वामी सांगतात की द्रव्य संपत्ती परमेश्वर न पविजे, पुत्र संपत्ती परमेश्वर न पविजे, स्त्री संपत्ती परमेश्वर न पविजे, मान सन्मान जे काही पदप्रतिष्ठा आहे याने परमेश्वर प्राप्त होत नाही. तर परमेश्वराकरता तोच व्हावा तोच भेटावा ही तळमळ अंतःकरणात रुजायला पाहिजे. आणि जे म्हणतात सकळ संपत्ती ती असंपत्ती. जेव्हा आपण सगळं वैभव समजतो की माझंच धन आहे, माझं घर आहे, माझं शेत आहे, माझा नातू, माझा पोतू, हे जे आपण जे वैभव समजतो हे म्हणतात सकळ संपत्ती, याला जी आपण संपत्ती संपतो समजतो ही असंपत्ती आहे. सकल संपत्ती ती असंपत्ती, जीवाची परमेश्वर संपत्ती. म्हणजे खरी संपत्ती काय आहे की जीवाची परमेश्वर ही खरी संपत्ती. ही आपल्याला स्वामींनी या नेवरगावच्या या तीर्थस्थानी गदोनायकाच्या माध्यमातून महात्मा महत्वाचं जीवनाचं कोडं या वेळेतून उकललं जातं. आणि म्हणून आपल्याला तो परमेश्वर कळायला पाहिजे. आणि तो परमेश्वर कळून त्या परमेश्वरा जर आपण आनंद भावनेने त्याच्या शरण जर गेलो तर निश्चितच आपल्याला तो परमेश्वर प्राप्त व्हायला वेळ लागणार नाही. आणि म्हणून प्रथमतः आपल्याला परमेश्वराची ओळख होणं सुद्धा गरजेचे आहे. आपल्याला स्वामींनी हत्तीचा दृष्टांत दिलेला आहे की हत्तीच्या दृष्टांतातून जसं एक गाव आहे, एका गावामध्ये एक सर्कस आलेली आहे आणि सर्कस पाहण्याकरता एक सहा सात जन्मांध मुलं सहा सहा जन्मांध मुलं ते सर्कस पाहण्याकरता जातात आणि मग ते हत्तीच्या जन्मांध म्हणजे आता मुळातच जन्म आहे, म्हणजे आंधळा आहे, त्याला डोळेच नाही. आणि मग एक शेपटाला पकडतो, एक हत्तीच्या पायाला पकडतो, एक कानाला पकडतो, एक पोटाला पकडतो, एक शेपटाला धरतो आणि मग पाहून आल्यानंतर एकमेकामध्ये आपापसामध्ये संवाद साधतात. करे तो हस्ती देखीला, हत्ती पाहिला का? म्हणजे हो. मग ज्याने हा हत्तीचा कान पाहिला धरला त्याला विचारलं हत्ती कसा आहे? तो म्हणतो हस्ती सुपासारिका. ज्याने हत्तीचा पाय धरलं त्याला विचारलं का रे बाबा हत्ती कसा आहे? तो म्हणतो हत्ती खांबासारखा. ज्याने हत्तीच्या पोटाला बघित धरलं त्याला विचारलं हत्ती कसा आहे? तो म्हणतो हत्ती कोथळ्यासारखा, म्हणजे भरलेली कणगी कशी असते पोतं, पोत्यासारखा आहे. ज्याने पाठीवर हात ठेवला त्याला विचारलं का रे बाबा हत्ती कसा आहे? तो म्हणजे हत्ती भिंतीसारखा. ज्याने शेपटाला धरलं त्याला विचारलं हत्ती कसा आहे? तर तो म्हणतो की हत्ती खराट्यासारखा. असं ज्याने ज्या ज्या अवयवावर हात ठेवला त्याला असं वाटलं की हत्ती शेपटा खराट्यासारखाच आहे, हत्ती भिंतीसारखा आहे, हत्ती कोथळ्यासारखा आहे, हत्ती खांबासारखा आहे. ज्याने सोंडीला धरलं त्याला विचारलं हत्ती कसा आहे? तो म्हणते हत्ती मुसळासारखा. म्हणजे असा ज्याला जो जो अवयव भासला त्याने तो तो अवयव आपल्या हृदयात धरून तसाच तो चिंतन करू लागला. आणि मग त्याच्यात एक डोळस माणूस येतो आणि यांची चर्चा ऐकतो आणि मग अरे हे ना जे चर्चा चालू आहे हे खरोखर चुकीचं बोलत आहे का बा हत्ती खांबासारखा नाही, हत्ती मुसळासारखा नाही, हत्ती खराट्यासारखा नाही, हत्ती सुपासारखा नाही, मग हत्ती कसा आहे? त्यांना सांगतात अरे बाबांनो तुम्ही जे म्हणता की हत्ती असा आहे, हत्ती तसा आहे, तर हत्ती असा नाही तसा नाही. हा हत्तीचं एक एक पार्ट आहे, हत्तीचा एक एक अवयव आहे. एक नुसतं शेपूट हात तोडून हातात आणला मग त्याला हत्ती मानता येणार नाही, नुसती सोंड तोडून तुमच्या हातात दिली मग त्याला हत्ती मानता येणार नाही, किंवा नुसता पाय सोडून दिला तरी त्याला हत्ती मानता येणार नाही. हे हत्तीचे जेव्हा अवयव एकाला एक जुळला जाईल तेव्हा त्याला काय म्हणता येईल? हत्ती म्हणता येईल. पण नुसते अवयव जुळल्याने काम होईल का? जसं आपलं शरीर आहे, शरीरात आत्मा आहे आणि त्या तसं त्या हत्तीच्या शरीरामध्ये जर आत्मा जर नसेल तर ते हत्ती अवयव चालतील का? हात हलणार नाही, पाय हलणार नाही, शेपूट हलणार नाही. तसं हे सगळ्या हत्तीच्या अवयवाला चालवणारी एक शक्ती आहे, त्याला परमेश्वर असं म्हणतो. पुराणामध्ये तेहतीस कोटी देवी देवतेंचा उल्लेख केलेला आहे. मग तसं आता तेहतीस कोटीपेक्षा देवतेची संख्या एक्क्याऐंशी कोटी सव्वा लाख दहा आहे. मग या सगळ्या शक्ती एक एक शक्ती वेगवेगळ्या आहे. जसं चिंतामणी, कामधेनू, पार्यतक, कल्पतरू म्हणजे चिंतामणी म्हणजे एखादा मुकुटमणी आहे, मुकुटात राजाच्या मुकुटात मणी आहे, परमेश्वर तसा आहे का? नाही. पारिजातक एक स्वर्गात असलेलं झाड आहे, भगवंत एखाद्या अंगणातलं झाड आहे का? नाही. कामधेनू भगवंत का एखाद्या अंगणातलं ढोर आहे का, पशु आहे का? नाही. ह्या अनंत शक्ती आहे. हात वेगळा, पाय वेगळा, शेपूट वेगळं, कान वेगळे, तसं हे एक एक शक्ती जेव्हा एकत्रित होती आणि तिला चालवणारा जो एक समर्थ परमेश्वर आहे जेव्हा त्याच्यात प्रगट होतो तेव्हा तो हत्ती तयार होतो. म्हणून भगवंत गीतेत म्हणतात की मय्याध्यक्षेन प्रकृती सुयते सचराचरम. हे अर्जुना, माझ्या अध्यक्षतेखाली हे संपूर्ण चराचर जग चालतं आणि म्हणून तू मला एक जीवेश्वर भाव या रूपाने बघ. जीव वेगळा आहे आणि ईश्वर वेगळा आहे. जीव देव हे दोन्ही वेगळे शास्त्रमत. एक मानिती जन्म आंधळे. जीव हा वेगळा आहे, देवता वेगळी आहे, ईश्वर वेगळा आहे. हे समजण्याकरता चक्रधर भगवंतांनी आपलं अवतार धारण गुजरातमध्ये जरी केलं तरीही जीवाच्या उद्धाराकरता स्वामी गावोगावी आलेले आणि अधिकारी जीवाला अधिकार घडवून त्याला योग्य करून ज्ञानाचा अधिकार, प्रेमाचा अधिकार घडवून आपल्या मोक्षप्राप्तीला तयार केलं. अशा या स्मृतीला धरून आपण हे शास्त्र चिंतन करायला पाहिजे. आपल्याला जीव आणि ईश्वर वेगळा आहे हे कळायला पाहिजे. द्रव्याने धनाने ईश्वर प्राप्त होत नाही हे आपल्याला कळायला पाहिजे. कारण शास्त्र काय सांगतं की भक्ती ही डोळस करायची असते, भक्ती अंधभक्षी भक्ती नको. जसं एखादा जन्मांध माणूस आहे, त्याला विचारलं का दूध पौष्टिक असतं, दूध चांगलं असतं, दुधाने ताकद येते, दुध दुधाने माणसाला आयुष्य वाढतं. आणि मग आता जो जन्मानीच अंध माणूस आहे त्याला फक्त दुधाचे गुणधर्म माहिती आहे पण दूधच पाहिलं नाही, आहे की नाही? आणि मग त्याला जर विचारलं का बाबा दूध कसं आहे, आणि मग त्याला सांगितलं दूध हे पांढरं असतं. मग आता डोळेच नाही पण मग आता पांढरं म्हणून सांगितलं. मग त्याला विचारलं पांढरं कसं आहे, तर मग आता पांढरं बगळ्यासारखं आहे म्हणे. मग आता बगळा कसा आहे, आता बगळा पाहिला नाही, दूध बी पाहिलं नाही, मग बगळा कसा, तर मग हात वाकडा करून जावी असा असा बगळा असतो. आणि मग त्याला विचारलं बाबा बगळा कसा आहे, तर म्हणे बगळा रुमण्यासारखा. आता कसं आहे रुमणं, जे आपल्याला वखर चालवतो ते धरायचं काय असतं त्याला आवताचं. मग बगळा कसं आहे दूध, दूध कसं आहे पांढरं, पांढरं कसं बगळ्यासारखं, बगळा कसा आहे रुमण्यासारखा. मग एक दिवस त्यांनी कोठा देखिली, म्हणजे ढोराच्या कोठ्यात ते खोटा ठोकलेला असेल, ते लंगड चाचपत चाचपत गेलं, त्याच्या हाताला लागला तो अंदाज, त्याला वाटलं अरे हे दूध आहे बरं का, आणि दूध आहे म्हणून, कारण रुमणं, रुमण्यात बगळा, बगळ्याचं दूध, दुधाचा असा संधान साधत साधत तो दुधापर्यंत आला आणि मग त्याला तो दूध समजून त्या खुट्यालाच चाटायला लागला. खुट्याला चाटायला लागल्यामुळं एक डोळस माणूस येतो आणि तो सांगतो, अरे बाबा हे रुमणं आहे, हे दूध नाही आहे. पण तो काय म्हणतो ना, माझे नी बापे सांगितले दुःख होई परिण संधी. माझ्या बापाने मला सांगितलं की दुःख झालं ते सा सोडायचं नाही, पण आपलं साध्य साधायचं. अशा अज्ञानतेमध्ये भक्ती केल्यानंतर अनंत जन्म वाया जातात. कसं आहे, सोनंही पांढरं आहे आणि पितळही पांढरं आहे, दूधही पांढरं आहे, ताकही पांढरं आहे. याचा विवेचन आपल्याला आपल्या बुद्धीने, विवेक बुद्धीने करता आलं पाहिजे. हे ज्ञानातूनच आपल्याला भक्ती करता आले पाहिजे. ज्ञानातून जर भक्ती केली तर आपल्याला दिशा योग्य मिळते आणि ती दिशा आपल्याला भगवद्गीता दाखवून देते. म्हणून सांगतो की मी सगळ्यांना की भगवद्गीतेचं पारायण करत जा, भगवद्गीतेचं चिंतन करत जा, भगवद्गीतेवर चालणं, काटेकोर भगवद्गीतेचं पारायण करणं, भगवद्गीतेचे विचार जीवनात उतरणं हाच खरा mahanubhav panth आहे. आणि म्हणून या विचारावर चालणं हीच आजच्या या पदस्पर्श पावन दिनानिमित्त मी सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करून मी माझे लांबलेले विचार इथे संपवतो. भगवान shri Chakradhar swami की.